मंडळी, मी एक साधारण शेतमजूर आहे. मी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये मिरची तोडायला जातो. माझ्याकडे शेती नाही आहे अशातला भाग नाही आहे, पण माझी जी वडिलोपार्जित शेती आहे ती मला मिळायची आहे. त्या कारणास्तव उपजीविकेसाठी मी मिरची तोडायला जातो. तर मी मिरची तोडता तोडता एक गोष्ट नोटीस केली की गतवर्षीच्या तुलनेत यंदा मिरचीच्या बागामध्ये झाडाला मिरची लागण्याचे प्रमाण पुष्कळ कमी प्रमाणात दिसून येत आहे. तर यंदा शेतकऱ्याला आर्थिक संकट येण्याची शक्यता जास्त वाटत आहे. आणि जर का शेतकऱ्यावर आर्थिक संकट आलं धरून घ्या, तर आमच्यासारख्या शेतमजुराला त्याचा फटका बसणार आहे. कारण शेतकऱ्याजवळून तो आम्हाला मजुरी उपलब्ध होते, मजुरी मिळणार नाही तर आम्हालाही उघड्यावर येण्याची परिस्थिती येणार आहे. एवढं बोलून मी थांबतो आता आणि आपला व्हिडिओ मी बंद करतो, कारण दुसरा व्यक्ती मागून येत आहे, मला तो डिस्टर्ब करणार आहे.